भैया, काय सांगणार, मेहतर समाजाचं आराध्य दैवत गोगादेवजी महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम जळगावात आयोजित करण्यात आलेला आहे. मेहतर वाल्मिकी समाजातर्फे काय नियोजन आहे?
मेहतर समाजाचे आराध्य दैवत श्री गोगाजी महाराज मेहतर रत्नाजी मेहतर यांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी ना आम्ही प छडीचे देखावे सादर करतात दरवर्षी आणि समाजाचा एक निवेदन आहे की जास्तीत जास्त संख्येत आपण उपस्थिती राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आम्ही महाप्रसादाचं आयोजन पण करण्यात आलेलं आहे.
कुठून आयोजन करण्यात आलं आहे कार्यक्रमाचं?
महा महाप्रसादाचं आयोजन आपल्या फुले मार्केटसमोर आहे ना आहे आयोजन क कार्यक्रमाचं, तिथेच जे महाप्रसाद ठेवण्यात आलेलं आहे.
ती मिरवणूक जी निघणार आहे ती कुठून निघणार आहे आणि कशी?
शनीपेठ गु शनीपेठ गुरुनानकमधून आहे ना मिरवणूक निघणार आहे. चौबे शाळेकडून सुभाष चौक, दाना बाजार, धुळे सायकलची गल्ली आणि टावर चौक.
ओके, ते समारोप तिथंच होतो.
समारोप आहे ना आपला गोगा मेडी आहे आमची, तिथे होणार आहे.
मिरवणूक कधी केव्हा निघणार आहे आणि?
संध्याकाळी पाच वाजता मिरवणूक निघणार आहे.
काय आव्हान करणार?
समाजाला एकच आव्हान राहील का जास्तीत जास्त संख्येत आपल्या सेना मिरवणुकीत सहभाग घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
नाव सांगा.
आपला सूरज पवार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण जैन समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्यांनी आम्हाला पूर्वी पण आहे ना खूप मोठं सहकार्य केलं, यावर्षी पण सुख सहकार्य केलेलं आहे. त्यांनी जो आहे ना आमच्या समाजाच्या लोकांचे सव्वा महिन्याचे उपवास असतात, त्यासाठी त्यांनी ज्यूस वाटपचा कार्य आहे ना आम्हाला लाभलेलं, त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे.
त्यांच्यातर्फे ज्यूस वाटप करण्यात येत.
येस, ज्यूस वाटप करण्यात येते. अश.